चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. फ्रेश आज आज आईची स्वारी रानात आहे. झाकण न्यायचंय. आई चालल्या रानात. नको जाऊ बाबू भांड्याकड. शुभ्रा चालली आहे भांड्याकड तिकडं. चल तर डब्बा बांधते. नऊ वाजायचे अजून, म्हणजे पंधरा मिनटं टाईम आहे. कसं काय आज रानात चाललं पण?
भिजवायला एक नऊला येते.
लाईट नऊ वाजता येते, भिजवाय जायचंय. ज्वारीला काय झालंय म्हणला?
बाजरीला पाणी नाही, सुकून चालली.
सुकून चालली. काय होतं, ती येत नाही वाटतं वर बाजरी पाणी नसल्यावर. ती चाललंय आईंचं, आप्पांना सोबत जायचं. रुमाल आमचा असलाय गुलाबी सापडला, ही दुसरा आहे, ती दुसरा आहे. तर चला, मस्त अशी पालकाची भाजी आणि भाकरी एवढं बांधायचं चाललंय.
बस का तीन भाकरी मग?
बस झाले. एका चपाती काय की असले?
आहे ते की दोन टाका, नाहीतर एक टाका, किती टाका तुमच्या मनाने.
आहे की. दोन तुला तुला राहू दे दोन.
हा, तर असू द्या. चाललंय आईंचा डबा बांधायचा. इकडे शुभ्रा पण आहे. शुभ्रा आणि आपा. शुभ्रा म्हणती मला पण नाही होय.
हम्म रानात यो जांभळ्या देती बाय.
हा. अयो, झोप आली का? झोप आली?
हम्म?
हम्म.
बाय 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 म्हणा, बाय बाय.
झोप आली का तुला? इकडे बघ. अयो, झोप आली. चला तर शुभ्राला आंघोळ घालायची आहे.
बाय बाय
बाय कर.
बाय कर की, बाय बाय
हाय कर, बाय कर, बाय बाय म्हण, बाय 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 बाय.
म्हण की, म्हण एकदा.
गरम भाजी म्हणून खाली डिश ठेवली त्याच्यावर. लोणचं नाही न्यायचं?
घातलं की.
घातलं का? लोणच्याचे दोन फोडी तुम्हाला. लोणचं तुम्ही म्हणता ताई.
बाय बाय, आम्ही चाललो आता, बाय बाय.
हो का? दहा पंधरा फोडी असतील आता.
हम्म.
आम्हाला एवढी भरणीच राहिली होती, म्हणजे खालचा गाळ हे राहिलेला असतो ना, ते ह्याच्यात काढून ठेवला होता. ते एवढं पावशेर पॅकिंग पण नाही कुणाला केलं आणि दिलं पण नाही. पावशेरपेक्षा पण कमीच होतं, दहा पंधरा फोडीच होत्या. ते आहे म्हणल्या राहू दे मग, कधी रानात न्यायला ही करायला होत्या. लोणचं आता संपले, पण आपल्याकडे शेवचे लाडू वगैरे, लाडू ही नाही की काय नेते का कापणे ही?
नग नग.
हा.
नाही ग.
तर भाजी भाकरी असल्यामुळे नाही ना, काल आपा होतं तर नेलतं. आणि तुम्हाला ह्या महिन्यात कसं कुणाला श्रावणी असते, कुणाला सोमवार असतो, तर तुम्ही शेंगदाण्याचे लाडू त्यासाठी घेऊ शकता. आता आज आपल्याला बनवायचे तुपातले शेंगदाण्याचे लाडू, ऑर्डर आहे ती बनवून द्यायची आहे. आणि मस्त असा चिवडा पण भेटतो तुम्हाला, मी दाखवते चिवडा पण. हे बघा, हा नॉर्मल चिवडा म्हणजे आपण खाऊ शकतो असा.
मस्तपैकी ही पॅ पॅक केलंय आम्ही. ऑर्डर आहे ती द्यायची. उद्या आता गुरुवार, उद्या ऑर्डर द्यावा लागेल. तर घ्या ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, मस्त अशा शंकरपाळ्या खुसखुशीत मऊ कापण्या मऊच असतात, खसखस लावून एक नंबर. आणि गावरान तुपातले रव्याचे लाडू, तुम्हाला तूप पण दाखवती. हे बघा असं आपलं तूप आहे, संपत आले आता पार. एकदाच रव्याचे लाडू होते, नंतरून तूप सांगावं लागेल आणायला, तर आणायचं. असू द्या, घ्या ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची ना, ते डबा उघडला तर तुपाचा छान असा वास येतोय. गावरान तुपातले रवा लाडू, परत शेवचे लाडू, कापण्या, शंकरपाळ्या, चिवडा आणि शेंगदाण्याचे तूप टाकून आणि बिना तूप टाकून एवढं सगळं आपल्याकडे मिळेल. आणि तुम्हाला दुसरा काही पदार्थ हवा असेल ना तरी तो आपण तुम्हाला बनवून देऊ. चांगली बाटली स्प्राईटची. आप्पा आप्पांची यायचं कुठं ड्रम कवतला माघारी ड्रम फुटला, त्यातनं पाणी गळतंय. रानात गेल्यावर पाणी लागतं, त्याच्यामुळं पाणी न्यायचं चाललंय. शुभ्रा आज ग आज आजी नाही, पप्पा आहे की. आजी नाही, पप्पा आहे.
आणि ते हाय तर टाकून द्यायची नाही, कुठे टाकायची आणि तसाच नीट बोध बांधायचा.
काय टाकायचंय खायला पण?
कागद आतली कॅरी बॅग तुटलेली आहे, नाही तर पाऊस आल्या पाणी शिरल त्याच्यात.
हा हा खायला टाकायचंय. आता पाणी पाजायचं असेल थोड्या वेळ खायचं झाल्यावर.
हा
हम्म दहा साडे दहा वाजता पाणी पाय.
बर बर
ध्यान करून पास तुम्ही.
खाय टाकले, आता तीन वाजताच खाय टाकले.
हा हा होय. तर आता काय भांडी घासती, हिला आंघोळ घालून गन पावडर करते
अडीच अडीच दोन.
हा
आणि मग ह्यांच्याकडे हिला देते, गुरांना पाणी पाजून कपडे धुवून टाकते. मग नंतर ना काय जेवण वगैरे केल्यावर नंतर ना डायरेक्ट दुपारी दोन ते तीन वाजता खायला टाकायचं. असू दे, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि आज वेगळं काहीतरी, रोज तेच रोज तेच शंकरपाळ्या. काय बाटली नाही बाबू, ती लागली त्यांच्या मागं जायला. झाकण घेतलं तिनं हे का झाकण दे आजीला, आपल्या जायचंय हो.
तुला दुसरी आहे की घरात?
तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या मस्त अशी पालकाची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी खायला. बाय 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 कर माव तू शुभ्रा. तो आजी चालली, आजी चालली, आपा चाललं. आपाचं टोपी हाय, टोपी, स्कार्फ, शर्ट सगळं लागतं संग.
जवळ यायचं नाही पुन्हा. पाहुणा हे पुरोही
स्क्रो
आज कशाला लागलं?
रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, शुभ्रा मारते आवाज. चाललेत गा बाबू इकडं रानात.
चला. असेल कोण पाणी नाही बाटली घ्यायची
आव गळतय की पण हो का इथं गळलंय का ते वरण गळत?
ड्रमच आणावं लागेल एक आता पाच पन्नास रुपये.
म्हणजे पोताडा लावायचा आहे का नाही?
पाऊस रानात निघाले की थोडा थोडा शितोडा हो का पावसाचा. लय म्हणजे लय केस आगत बारीक बारीक बारीक. शुभ्रा बघतीय, शुभ्रा बघतीय तिकडे आजीला.
जाऊ का शुभ्रा? बाय बाय कर की मला.
Bye bye. नको नको यायचं नाही. Bye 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 bye.